श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचे सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर मग आज म्हटलं की दोनदा झालं ना, चला तर मग सॉरी, आज म्हटलं देवपूजे पण करूया सकाळी आणि तुमच्याशी गप्पा पण मारूया. त्यामुळे आज देवपूजेला सकाळी सुरुवात केली आणि त्यानंतर थोडंसं म्हटलं काहीतरी गप्पा मारणं पण होईल आणि व्हिडिओ पण होईल असा उद्देश ठेवला. आत्ता जेव्हा मी पूजा करत आहे तेव्हा ओवी शाळेत गेलेली आहे, सगळं घरातलं आवरलं आहे आणि आज सगळ्यात शेवटी पूजा करत आहे. कारण गडबडीत पूजा केली की तसं केल्यासारखंच वाटत नाही, मन प्रसन्नच होत नाही. म्हणून मग अगदी निवांत आज पूजेला बसले की घरात आता हे राहिले ते राहिले असं काही वाटायला नको म्हणून, आणि प्रसन्न मनानं छान अशी पूजा करायला बसले. तर आज तुमच्याशी ना एका विषयावर बोलायचं आहे मला, एक महत्त्वाचा विषय म्हणाल तरीही चालेल, की या दिवसाची वाट बघत बसू नका असा आजचा थंबनेल किंवा टायटल आहे. तर त्या कोणत्या दिवसाची हेच तुम्हाला सांगणार आहे मी आज. आत्ता बघा, आपल्या स्त्रियांचं आयुष्य म्हणा किंवा पुरुषांचं म्हणा किंवा एकूणच कोणाचंही म्हणा, खूपच धावपळीचं, दगदगीचं आणि आपण सगळेजणच बघा घरातल्या गरजा किंवा आपल्या फॅमिलीची गरज, आपल्या विविध मोठ्या मोठ्या गरजा यांसाठी पैशाच्या मागं जास्त लागलेलो आहोत. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत आपल्याला रोज असं वाटतं की आपण अजून काय करू शकतो म्हणजे आपल्या घरामध्ये सुखशांती येईल, पैसा येईल, आणि त्यामध्ये आपण स्वतःला कुठेतरी विसरत जातो आणि आपल्याला नेहमी अशी दुसऱ्याकडूनच अपेक्षा असते की माझी कुणीतरी किंमत करावी, मला कुणीतरी छान म्हणावं, माझं कुणीतरी कौतुक करावं. आणि ही गोष्ट सहसा होत नाही बघा, कुणाच्याच बाबतीत होत नाही. जेवढी तुम्ही वाट बघाल ना की कुणी तुम्हाला चांगलं म्हणेल, कुणी तुम्हाला म्हणेल की ही खूप चांगली आहे, हिनं खूप केलं आहे, किंवा ही सगळ्यांच्या अडचणीसाठी उभी असते, ही स्वतःपेक्षा दुसऱ्यांचा विचार जास्त करते, असं आपल्याला ऐकायला निश्चितच आवडतं. आपण कारण एक मनुष्य आहोत, आपल्याला निश्चितच ऐकायला आवडतं की आपण जे करतो ते आपल्या पतीनं किंवा आपल्या घरातल्या कुणी ना कुणी बोलून दाखवावं की हो तू चांगलं करतेस किंवा तू नसतेस तेव्हा मला बरं वाटत नाही, चांगलं वाटत नाही, किंवा मुलांनी म्हणावं की आई आम्हाला फक्त तुझ्या हातचं जेवण आवडतं. मुलं तर म्हणतात, पण सगळेच म्हणतात असं नाही. तर यापेक्षा मला असं वाटतं की मला तुम्हाला या व्हिडिओमधून हे सांगायचं आहे की तुम्ही स्वतःवर प्रेम करा.
आणि स्वतःच म्हणा, आता एखादी भाजी समजा तुम्ही केली आहे, चव घेतल्यानंतर तुम्ही स्वतःलाच म्हणा, आज भाजी खूप मस्त झाली आहे, म्हणजे माझा स्वयंपाक अगदी उत्तम असतो किंवा मी सुगरण आहे, बरोबर आहे ना? की आपलं कौतुक आपणच करा, आपल्या पाठीवर आपणच शाबासकी द्या. अशी वाट बघत बसून दिवस वाया घालवू नका की उद्या कोणीतरी मला चांगलं म्हणेल. तुम्ही कितीही एफर्ट्स लावा समोरच्यासाठी, म्हणजे कितीही लावा, किती तुम्ही प्रयत्न करा की मी असं वागले तर असं होईल वगैरे, पण हा दिवस कधीच येत नाही की कुठलीही व्यक्ती तुमचं खूप कौतुक करेल. बऱ्याच स्त्रिया मला म्हणतात, ताई बघा ना, मी एवढं करते पण माझ्या मिस्टरांना माझी किंमत नाही आहे, माझ्या घरच्यांना माझी किंमत नाही आहे. तर मी म्हणते कशाला हवी आहे कुणाला आपली किंमत वगैरे, आपणच का नाही आपली किंमत करू शकत, आपणच स्वतःसाठी का नाही मौल्यवान होऊ शकत, आपली किंमत आपणच का नाही वाढवू शकत. म्हणा ना स्वतःसाठी की तू सुंदर आहेस, तुला हा ड्रेस छान दिसत आहे. स्वतःलाच म्हणा की आज तुझी हेअरस्टाईल छान दिसत आहे. परमेश्वराकडे बघून म्हणा. नेहमी मी सांगत असते आपल्या दुसऱ्या चॅनेलवर की धन्यवाद मानायला विसरू नका. जे काही दिलं आहे, स्वतःचं आहे, भाड्याचं आहे, पण आपल्याला राहायला घर दिलं आहे, आपल्याला संसार आहे, आपल्याला मुलं आहेत, आपल्याला आईवडील आहेत, आपल्याला बसायला गादी आहे, झोपायला बेड आहे. या सगळ्या गोष्टींचे कधीतरी धन्यवाद मानून बघा, मानून तर बघा काय फरक पडतो तुमच्यामध्ये ते. खरं सांगते, जर तुम्ही असं वागायला लागाल तर तुम्हाला कधीच गरज भासणार नाही की कुणीतरी येऊन तुमचं कौतुक करावं. आणि मीही आयुष्यामध्ये असा खूप वेळ घालवला आहे की ह्याच्या किंवा हिच्या मनामध्ये माझी जागा निर्माण होईल, पण तसं कधीच होत नाही. आणि मैत्रिणींनो, हे एक सत्य आहे की कुणासाठीही स्टँड आपल्यासाठी आपणच घ्यायचा असतो, आपल्यासाठी कोणी स्टँड घेईल ही वाट नाही बघायची. आणि परमेश्वरावर श्रद्धा विश्वास ठेवायचा. मन मोकळं करायचं असेल तर एकमेव जागा जे आता तुम्ही बघत आहात, आपले महाराज आणि सगळेच देव जे आपल्याला मार्ग दाखवतील, चांगल्या रस्त्यावर घेऊन जातील. चुकीच्या रस्त्यांवर तुम्ही चुकून माकून जात जरी असाल तरी पण परमेश्वराजवळ माफी मागा आणि मी इथून पुढे चांगलं वागेन असं म्हणा. मात्र चुकीचा रस्ता जेवढा दिसायला सुंदर वाटतो, सुरुवातीला सुखद वाटतो, तेवढाच तो पुढं जाऊन भरपूर वेदना देणारा आणि भरपूर त्रास देणारा असतो. म्हणून नेहमी सत्याच्या आणि चांगल्या मार्गावर चला. तुम्हाला आयुष्यात कधीच कशाची कमतरता भासणार नाही असा माझा अनुभव सांगतो. आणि मला बराच अनुभव आहे तसा आयुष्यात की मी तुम्हाला हे आज सांगू शकते अभिमानानं की जेव्हा तुम्ही चांगल्या मार्गावर चालता, सत्याच्या, इमानदारीच्या किंवा तुम्ही स्वतःचं जेव्हा चारित्र्य जपू लागता, स्वतःला किंमत देऊ लागता, मुलांना सगळे चांगले संस्कार देता, तेव्हा तुमचं आयुष्य खूप सुखद होऊन जातं. आता मला सुद्धा ना असं बऱ्याचदा वाटलं की अरे काय चाललंय आपल्या आयुष्यात, पण नंतर मला माझी उत्तरं मिळत गेली की नाही, आपल्या आयुष्यात सगळं चांगलं आहे. जी आपल्या आयुष्यातून गेली ती आपली कधी नव्हतीच, आपणच त्यांच्यामध्ये गुरफटून बसलो होतो आणि आता जी आपल्यासोबत आहेत ती खरी आपली आहेत. कारण वाईट वेळेमध्येच आपली परकी कळतात. त्यामुळे जे आहे की नाही त्यामध्ये समाधान माना. ह्या विषयाबद्दल असं नका मानू की मी माझ्या पतीला बोलतेय किंवा कोणाला कोणालाच नाही बोलते मी. फक्त तुम्हाला एवढं सांगतेय की वाईट काळामध्ये सोडून जातात त्याबद्दल कधीही वाईट वाटून घेऊ नका. ती कधी आपली नसतातच. आत्ता माझ्यासोबत कोण आहेत तर माझी दोन गोंडस मुले जी आत्ता तरी माझ्यासोबत आहेत. आता पुढं जाऊन माहिती नाही की ओवीचा पुढं काय असेल किंवा अखिलेशची पत्नी आल्यानंतर काय असेल, हे आत्ता विचारच नाही करायचा. आपण चांगलं रुजवायचं. आपण जेवढं बीज चांगलं पेरू तेवढं ते शंभर टक्के चांगलं उगवेल एवढीच फक्त खात्री ठेवायची. आणि मुलांना पंख येईपर्यंत मुलांना आधार द्यायचा आणि पंख आल्यानंतर त्यांना कुठल्या दिशेनं उडायचं आहे हे त्यांचं त्यांनी ठरवायचं असं मला तरी वाटतं. त्यामुळं शेवट फक्त आपण आहोत, एकटे आलो आहोत आणि एकटेच जाणार आहोत आणि हेच खरं आहे. कधीच कुणाला इतकं चिकटून किंवा कधी कुणावर इतकं डिपेंड राहू नका की त्याच्याशिवाय जगणं कधीतरी असहाय्य होईल. त्यामुळं कुणाचीच सवय लावून घेऊ नका. आपल्या कामात, आपल्या परमेश्वरात, आपल्या चिंतनात एवढे मग्न राहा की कधीच एकटं वाटणार नाही. आणि माझी ही सवय होती बरं का, मला सतत एकटं वाटतं, एकटं वाटतं. आता ती सवय निघून गेली आणि आता खूप छान वाटतं आणि खरोखर मी खूप आनंदी आणि खुश आहे. जेव्हा मी मा जेव्हा मी माझ्या सवयी बदलल्या तेव्हा आयुष्य बदललं. त्यामुळं समोरचा बदलेल, समोरची बदलेल हे सोडून द्या. आपण स्वतःमध्ये बदल करायचा आणि स्वतः बदललं की आपोआपच आपल्याला सगळंच छान वाटू लागतं आणि आपल्याला मग नंतर कळतं की आपण हे जर आधी केलं असतं तर आत्ता आपण कुठल्या कुठं असतो. बरोबर आहे ना? बघा, तुमच्याशी बोलत बोलत पूजा झाली. आज शुक्रवार होता, मंगल कलश भरून झाला. इथं आल्यापासून मंगल कलश ठेवलाच नव्हता. महाराजांना नटवून झालं, तुपाचा दिवा लावून झाला, धूप दीप सगळं लावून झालं. आणि आज अचानक ग्रंथ सापडला, स्वामींचं अकरा दिवसाचं व्रत, अकरा का एकवीस मला तर आठवत नाहीये, पण ते मी लवकरच सुरू करणार आहे आणि तुमच्याशी पण शेअर करेन. आता गुरुपौर्णिमा आली आहे, एकादशी आली आहे, त्याची तयारी करायची आहे. तसं तर काही नवीन काही आणायचं नाही आहे, सगळं काही आहे बरं का, पण एक उत्साह असतो ना की गुरुपौर्णिमा आली आहे. आणि इथं आता कोल्हापूरमध्ये खूप सुंदर एक महाराजांचं मंदिर दिसलंय मला, तिथं अगदी नक्की जाऊन येणार आहे मी. केंद्र कुठं आहे मला नक्की कळवा. कोल्हापूरमध्ये केंद्र मठ कुठं आहे हे सुद्धा मला कळवा, म्हणजे मला तिथंही नक्की जाता येईल. आणि दर गुरुवारी आपण तिथं भेटत जाऊया, म्हणजे आपली जर एक वेळ झाली संध्याकाळची किंवा सकाळची तर आपण भेटत जाऊया. काल डीमार्टला गेल्यावर पण एक ताई भेटली आणि इतकं बरं वाटलं. खूप जण भेटतात तशी, पण काल डीमार्टमध्ये भेटली आणि खूप छान वाटतं बरं का ऐकून. जेव्हा तुम्ही मला हाक मारता, माझ्याबरोबर फोटो काढता, तेव्हा मला अगदी भरून येतं. फक्त मला त्या भावना अशा समोर व्यक्त नाही करता येत, पण नंतर वाटतं. मग मी अखिलेशला आनंदानं सांगते, अरे आत्ता एक सबस्क्रायबर भेटले होते, त्यांनी फोटो काढला माझ्याबरोबर. आणि आपलाच खूप वेगळा असा आनंद होतो की कधीतरी मला, मी पण अशी होते की मला कोणी असं दिसलं ना व्लॉगर वगैरे की मी पटकन म्हणायचे मला एक फोटो काढायचा आहे, आणि काढल्यावर मला आनंद पण खूप व्हायचा. तो फोटो मी स्टेटसला पण ठेवायचे. तर त्या व्लॉगरचं नाव नाही घेत. चला, श्री स्वामी समर्थ, नमस्कार.